ज्वारी उपलब्ध नसल्याने स्वस्त दुकानधारकांसह ग्राहकांचा मनस्ताप एकीकडे केंद्र सरकार राज्य स व राज्य सरकार नागरिक हितार्थ काम करत असल्याच्या मोठ्या प्रमाणात गाजाबाजा करतानाचे चित्र असले तरी भुसाळ तहसील पुरवठा विभागाकडे ज्वारीचा साठा उपलब्ध नसल्याने दुकानधारकांना ती पुरवली न गेल्याने स्वस्त दुकानधारकांसह ग्राहकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप होत असल्याचे चित्र आहे तसेच सुरुवातीला सरकारने स्वस्त धान्य पुरवण्याची खाजगी ठेके पद्धती सुरू केली होती तेव्हाही ठेकेदारांमार्फत सुरुवातीच्या पहिले महिन्याचा धान्याचा पुर पुरवठा झालेला नव्हता आणि आज तो ग्राहकांची चर्चा होत आहे आणि आता सध्याच्या चा चालू महिन्याचा पुरवठा उशिरा झाले असले तरी फक्त तांदूळ व गहू पुरवठा दुकानदारकांना केले गेले असल्याची त्यात जवारी मात्र उपलब्ध नसल्याने ग्राहकांच्या मनस्ताप होत असून दुकानधारकांना मात्र ग्राहकांचा संताप सोसावा लागत असून विविध प्रकारे चर्चा होत आले आहेत तरी प, प संबंधित प्रशासन अधिकारींनी जातीनं लक्ष देऊन पु पुरवठाभाय विभागात जावारी उपलब्ध करून देण्यासाठी हालचाली करण्यात यावी अशी चर्चा ग्राहक व स्वस्त दुकानधारकांमध्ये होत आणण्याचे क्षेत्र उमटू लागले आहेत